अत्यंत विकृती त्यातून निर्माण होतात. आणि म्हणून कोणताही आनंद असो तो सात्विकतेनं आपण साजरा करावा, त्याची विकृती होऊ देऊ नये. गोकुळातील लोकांनी कृष्णाच्या येण्याचं स्वागत केलं, ते सात्विक पद्धतीनं केलं. अभंगाचं तिसरं चरण.
गुढिया तोरणे, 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 गुढिया तोरणे.
गुढिया तोरणे करीती कथा गाती गाणे. आपल्या प्रत्येक सणावाराला आपण तोरण बांधतो, आपण पाडव्याला गुढी उभारतो, प्रत्येक सणवार धार्मिक उत्सवाला आपण सडा संमार्जन करतो, रांगोळी काढतो, दिवे लावतो. तर या सगळ्या सात्विक परंपरा आहे आनंद साजरा करण्याच्या. त्या सात्विक परंपरांचं निर्वाहन आपण करणं, आपल्या वाडवडिलांनी आपल्या ऋषीमुनींनी घालून दिलेली ही आदर्श संस्कृतीचं जतन करणं, त्यातच मानवी जीवनाचा आनंद सामावलेला आहे. त्याची विकृती होता कामा नये. आता हल्ली काय होतं की कधी कधी इतकी विकृती होऊन जाते की माणसं देवाची मिरवणूक सुद्धा डीजे लावून काढतात. मला वाटतं देवाची मिरवणूक तरी निदान टाळ पखवाजावरच निघाली पाहिजे. काय करायचं तिथं डीजेचं काही काम नाही. डीजेचं जिथं काम असेल तिथं ठीक आहे, परंतु देवाच्या मिरवणुकीला कशाला डीजे पाहिजे, सप्त्याच्या मिरवणुकीला कशाला डीजे पाहिजे? म्हणजे आपण जे सात्विकता जिथून घ्यायची त्याच्यात सुद्धा आपण विकृती आणतो, हे फार चुकीचं आहे. आणि म्हणून मला वाटतं अजून अनेक कुटुंबांमध्ये ही सात्विकता जपलेली आहे, बहुसंख्य आपल्यासारख्या स्त्री पुरुषांनी ती जपलेली आहे आणि ती सर्व काळ येणाऱ्या काळात सुद्धा ती जपली जावी. आणि म्हणून गुढिया तोरणे करीती कथा गाती गाणे. आणि श्रीकृष्णानं आता तो रांगत होता, खेळत होता, बागडत होता.
पुतना मावशी मारली, महाबळ भटाची विटंबना केली, तृणावर्त राक्षस शकटासुराचा त्यानं उद्धार केला आणि त्याचबरोबर आपल्या आईला, गोपिकांना, गोपाळांना आपल्या संगतीचं सुख दिलं. यशोदा माईला तर क्षणभर सुद्धा त्याच्याशिवाय करमायचं नाही. एक दिवस सकाळीच यशोदा माई चुलीला सारवण करत होती आणि त्यावेळेला श्रीकृष्ण एक फुल घेऊन आला. आई, हे कशाचं फुल आहे सांग. रांगत रांगत आला. यशोदा माई म्हणाली, कृष्णा अरे कामात काम काही घेऊन येतो तू, हो बाजूला तिकडे. कृष्णाला राग आला, म्हणलं मी योग्यांना देखील भेटत नाही, तपस्व्यांना भेटत नाही, हिचं बाळ म्हणून हिच्या घरी आलो तर माझी एवढी अवहेलना. म्हणजे माणूस स्वतःहून जर एखाद्या ठिकाणी गेला तर इतका त्याचा अपमान करावा का? परमात्मा म्हणाला माझंही चुकलं, म्हणला तारीख घेऊनच यायला पाहिजे होतं, मी मनानं आलो म्हणून एवढा अपमान माझा. आणि म्हणून भगवान परमात्मा रुसून बसला. आणि मग यशोदामाईचं काम झालं, सारवण झालं आणि आवाज देऊ लागली, कान्हा, कृष्णा, अरे कुठे आहेस तू? त्यानं ओ द्यायची नाही असं ठरवलं. तो म्हणला आईना मला म्हटली ना जा तिकडं, आता सापडतच नाही मी आई, लपून बसला. आणि मग ती यशोदामाई ढायमुकलून रडायला लागली. त्या गोपिका जमा झाल्या, त्यांना विचारू लागल्या, माझा कृष्ण देखिला काय कोणीतरी, सांगा गे सांगा कोणीतरी, सांगा गे सांगा, हाती घेऊन या फूल, अंगणी रांगत आले मूल, होते सारवीत चूल.